नमस्कार मित्रांनो, ॲडव्होकेट योगेश माकणे, लोकसंघर्ष पक्ष. मराठीमध्ये एक मेण म्हण आहे, भरवशाच्या म्हशीला टोणगा. तर या म्हणीचा आज दिवसभर मला प्रत्यय आला आहे. त्याचं कारण असं आहे की हे जे डोंबाल आहेत, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, यांच्या मुलाबाबतच्या काही क्लिप्स आणि काही न्यूज या दिवसभर सोशल मीडियावरती फिरत आहेत आणि त्याच्यामध्ये डोंबालचा जो किंवा डोवालचा जो कोण मुलगा आहे, त्याची जी कंपनी आहे, त्याचे जे पार्टनर आहेत ते दोन्ही मुसलमान आहेत, एक अरब आहे आणि दुसरी महत्त्वाची आणि गंभीर बाब म्हणजे दुसरा आहे तो पाकिस्तानी आहे. म्हणून मी सहज म्हणलं, आजकाल फेक न्यूज, नॅरेटिव्ज सगळे पसरवत असतात, म्हणजे काय सत्ताधारीच पसरवतात असं नाही, अपोजिटवाले पण पसरवतात. म्हणून मी नेटवरती जाऊन त्याची सत्यता पडताळली, तर त्या सत्यता पडताळल्यामध्ये अनेक न्यूज चॅनल्सनी, न्यूज पेपर्सनी आणि ज्यां ज्यांची विश्वासार्हता आहे अशा अनेक न्यूज एजन्सीनी याबाबत प्रश्न उठवलेला आहे की हे जे सो कॉल्ड स्वयंघोषित देशभक्त आहेत, या देशभक्तांना डोवालचा पार्टनर पाकिस्तानी चालतो. याच ठिकाणी जर का इतर कोणाचा असा पार्टनर असता आणि तो पाकिस्तानी असता किंवा तो मुसलमान असता तर ह्यांनी हा देशद्रोही आहे, ह्याला देशातनं काढून टाका, ह्याचा माल घेऊ नका, ह्याला वाईट टाका, इथपासून ते नाही नाही त्या गोष्टी यांनी केल्या असत्या. अहो एवढंच कशाला, ते विवेक विक्रांत का विक्रम मिस्त्री जे ते फॉरेन सेक्रेटरी आहेत त्यांच्यावरती यांनी काल ट्रोलिंग केलं आणि नुसतं त्यांच्यावरती ट्रोलिंग नाही केलं तर त्यांच्या मुलीवरती पण ट्रोलिंग केलं. का तर तिने पॅलेस्टाईनवरती लेख लिहिला होता म्हणून. या अंधभक्तांना, या स्वयंघोषित भिकारड्या देशभक्तांना हे एवढं कळत नाहीये की अहो तो विक्रम मिस्त्री हा फक्त एक एम्प्लॉई आहे महारा भारत शासनाचा, त्याला ऑर्डर देणारा कोण आहे? तो छप्पन इंच सात छातीवाला आहे, त्याला तुम्ही ट्रोल नाही करत आहे. तुमच्यामध्ये दम एवढा आहे का? आज ही जी भारतावरती परिस्थिती ओढावलेली आहे ना, ही तुमच्या छप्पन इंचमुळे उडा ओढावलेली आहे. लाज कशी वाटत नाही? भारताचा नागरिक मेलाय, भारताचा नागरिक मेलाय आणि तुम्ही सर्व पक्षीय बैठकीमध्ये गायब असता आणि काल रात्री येऊन आठ वाजता मोठं लांबलचक भाषण देता की आम्ही न्यूक्लिअरला घाबरत नाही म्हणून. मग कशाला केली शस्त्रसंधी? आम्ही सगळे तुमच्या पाठीशी उभे होतो. घ्यायचा होता ना मग पाकव्याप्त काश्मीर ताब्यामध्ये आणि करून टाकायचे होते पाकिस्तानचे दोन तुकडे. सर्व सगळ्यात पहिला प्रश्न तर तुम्ही एकोणीस एप्रिलचा तुमचा काश्मीरचा दौरा का रद्द केला? गृहमंत्र्यांनी स्वतःचा काश्मीरचा दौरा अर्धवट का सोडला? पहलगामच्या इथे सिक्युरिटी का नव्हती? आणि त्याहून सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ते चार अतिरेकी कुठे आहेत ज्याच्याबद्दल कुणीही शब्द काढायला तयार नाहीये. मित्रांनो, जेव्हा गुन्हा घडतो त्या गुन्ह्याचा जो आरोपी असतो त्याला शोधलं जातं. अहो, अमेरिकेवरती जेव्हा नाईन इलेव्हन झालं त्याला दहा वर्षानंतर ओबा ओबा ओसामाला शोधून काढलं आणि त्याला शिक्षा केली, मृत्यूदंड दिला. मग हे चार कुठे आहेत? पुलवामाचे कुठे आहेत? असे कितीतरी ठिकाणचे आहेत. हे दहशतवादी आहेत कुठं? त्यांच्याबद्दल सरकार चकार शब्द बोलायला तयार नाहीये. मग आम्ही आता ह्याचा ह्याचं कनेक्शन त्या पाकिस्तानी पार्टनरशी जोडायचं का? मित्रांनो, अक्षरशः तळपायाची आग मस्तकाला गेली दिवसभर आणि मन खिन्न सुद्धा झालं. त्याला कारण आहे. आज मी माझं मनोगत तुम्हाला सांगतो. या काँग्रेसच्या कारभाराला, प्रशासकीय कारभाराला कंटाळूनच माझ्यासारखे त्यावेळेस तिशीतले असलेले तरुण या छप्पन इंचच्या पाठीमागे उभे राहिले की हा देश वाचवेल, हा देश सुधारेल. भारतीय संविधानाने आम्हाला दिलेले आमचे जे मूलभूत अधिकार आहेत ते आम्हाला कुठंतरी मिळतील, आम्हाला मोफत शिक्षण मिळेल, आम्हाला माफक दरामध्ये आरोग्य सुविधा मिळतील, आम्हाला चांगली शहरं मिळतील, शेतीला पाणी मिळेल, देश सुरक्षित राहील, महिला सुरक्षित राहतील. पण मित्रांनो, ह्या सगळ्यातलं काहीच होताना आता दिसत नाहीये. आणि वर जो झालेला हल्ला आहे भारतीय नागरिकांवरती तो त्या सव्वीस अकराच्या हल्ल्यासारखाच आहे. मग आपण सुरक्षित कुठं आहे? म्हणजे आपण आंतरराष्ट्रीय सुरक्षित नाहीये ना आपण भारतामध्ये पण सुरक्षित आहोत. अहो, रस्त्यावरती जाताना कोण कधी आडवा येऊन कसा मारेल ह्याची कल्पना नाहीये. रोज पेपरला जर का वाचलं तर अक्षरशः भीती वाटते घराच्या बाहेर पडायची.
काही महिन्यांपूर्वी हडपसरच्या भागामध्ये एक तिसीतला तरुण चांगला व्यवसाय करणारा, त्यांनी ओव्हरटॅक केलं हॉर्न देत, म्हणून त्या मागच्या गाडीने जाऊन त्या पोरांनी त्याला अडवलं आणि त्याचा खून केला. इतके असुरक्षित आहोत आपण. मग या असल्या सरकारकडनं आपण कसली अपेक्षा करायची? आणि म्हणून मित्रांनो, आमच्यासाठी काँग्रेसही अपयशी आहे आणि भाजपा पण अपयशी आहे. हे सगळे मिळून फक्त आपल्याला लुटतायत, फक्त लुटतायत आपल्याला. यांची स्टाईल वेगळी आहे, त्यांची स्टाईल वेगळी आहे. कोण अमेरिका, काय तिचा संबंध? भारताचं सार्वभौमत्व काही राहिलंय का नाही? आणि हेच रडून रडून तुम्ही सत्तेवरती आलात आणि एका ट्रम्पच्या कॉलमध्ये तुम्ही शस्त्रसंधी करून टाकलीत. लाज कशी वाटत नाही तुम्हाला? आणि म्हणून मित्रांनो, आम्ही आता आमचे डोळे उघडलेले आहेत, म्हणून आम्ही ह्यांच्याबरोबर राहायचं नाही ठरवलं आणि दोन वर्षापूर्वी आम्ही आमचा एक पक्ष चालू केला. मित्रांनो, नव्या क्रांतीची सुरुवात झालेली आहे. आपली सुरक्षा आपल्या हाती आहे, आपलं भविष्य आपल्या हाती आहे. आपल्याला जर का सुधारित भारत हवा असेल तर आपल्याला संघटित व्हावं लागेल, संघटित होऊन संघर्ष करावा लागेल, निवडणुकी राजकारणांमधनं निवडून यावं लागेल. आणि यामध्ये विशेषतः सहभाग जो आम्हाला अपेक्षित आहे तो उच्च शिक्षित तरुणांचा अपेक्षित आहे. कारण राज्य करणं म्हणजे काय भातुकलीचा खेळ नसतो, त्यासाठी वाचन महत्वाचं असतं, आंतरराष्ट्रीय संबंध संबंध कळणं महत्वाचं असतं. आणि म्हणून आम्ही सगळ्या शिकलेल्या लोकांना आव्हान करतोय, वारंवार आव्हान करतोय की आमच्या खांद्याला खांद्या देऊन उभे राहा. कारण आता भारतामध्ये सगळे टेस्टेड आहेत. काँग्रेस टेस्टेड झालंय, बीजेपीची टेस्ट घेऊन झाली आहे, राज्यांचे जे काही पक्ष असतात राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे सगळे टेस्ट घेऊन झालेले आहेत. या सगळ्यातनं एक कळालेलं आहे की हे सगळे लुटेरे आहेत, यांना स्वतःच्या व्यवसायापुढे काही दिसत नाही. असं काय आहे पाकिस्तानकडे, असं काय आहे की अमेरिका त्यांचं ऐकतं आणि असं भारताकडे काय नाहीये की आपल्याला अमेरिकेचं ऐकावं लागतं? याचं उत्तर मिळालंच पाहिजे. होय होय, याचं उत्तर मिळालं पाहिजे. आणि जर का डोवालचा मुलगा जर का खरंच डोवालच्या मुलाचा जर का खरंच पाकिस्तानी पार्टनर असेल तर त्याचा राजीनामा पण झाला पाहिजे, नव्हे त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. अत्यंत जबाबदारीने वाक्य बोलतोय मी.
अत्यंत जबाबदारीने, कारण देश माझा सुद्धा आहे. देश फक्त या स्वयंघोषित देशभक्तांचा नाहीये, देश माझा पण आहे. मला या देशात राहायचंय. होय होय, मला या देशात राहायचंय, आज जन्म राहायचंय. तुमची ही असली फेकीगिरी ऐकून घेण्यासाठी तुम्हाला दोन हजार चौदाला नव्हतं निवडून दिलेलं. तुम्ही फक्त ढोंगी आहात, लबाड आहात. तुम्हाला हिंदू मुस्लिम करून फक्त अंबानी अदानीची घरं भरायची आहेत. अंबानी अदानीला हा देश विकून टाकायचा आहे. हे लोकसंघर्ष कदापि होऊन देणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये या डोवालच्या मुलाची बातमी पण दिलेली आहे. आणि आम्हाला जर का तुम्हाला जॉईन व्हायचं असेल, आमचं सदस्य व्हायचं असेल, आमच्याबरोबर काम करायचं असेल, कारण येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये लोकसंघर्ष पक्ष स्वतःचे जास्तीत जास्त उमेदवार उभे करणार आहे. तुम्हाला जर का आमच्याबरोबर यायचं असेल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनच्या फोनला फोन करा आणि आमच्याशी संपर्क साधा. हीच वेळ आहे नव्या क्रांतीची, हा भारत सुधरवण्याची, आणि त्यासाठी तुमच्या माझ्यासारखे जनसामान्य संघटित होऊन उभे राहिले पाहिजेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.